हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण दुसऱ्या श्लोकाचं तात्पर्य आता शेवटच्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
अनेक लोक श्रीकृष्णांची स्वरूपस्थिती जाणू शकत नाहीत. यास्तव अशा तर्कवादी ज्ञानी लोकांवर कृपा करण्यासाठी श्रीकृष्ण आपल्या अहैतुकी कृपेमुळे अवतरित होतात. तर हे जे अनेक सारे लोक आहेत ते काय आहेत, भगवंतांची स्वरूपस्थिती काय आहे, महानता काय आहे, सगळं जाणू शकत नाही आहेत. आणि इथे म्हटलंय जे तर्कवादी ज्ञानी लोक आहेत त्यांच्यावर कृपा करण्यासाठी. तर असे हे जे तत्वज्ञानी ज्ञानी लोक आहेत, जे वैदिक शास्त्रावर चर्चा करणारे लोक आहेत, मात्र ते काय आहेत, अधिकृत परंपरेतून श्रवण करत नाहीयेत भगवंतांविषयी, त्यामुळे ते भगवंतांचे गुण स्वरूप काही समजू शकत नाहीयेत. आणि म्हणून त्या सगळ्यांना कृपा करण्यासाठी, त्या सगळ्यांवर कृपा करण्यासाठी भगवंत आहेत ते अवतरित होतात. आणि त्यामुळे हे असे लोक आहेत ते भगवंतांना पाहू शकतात, अन्यथा त्यांच्यासाठी भगवंतांना पाहणे हे काय आहे, अशक्य आहे. तर असे जे भगवंत आहेत त्यांना आपण भौतिक इंद्रियांनी जाणू शकत नाही. पण जर भगवंतांनी आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे आपलं स्वतःचं आध्यात्मिक स्वरूप आहे ते विविध वेळी अवतरित होऊन प्रकट केलं तर काय आहे, लोक आहेत ते भगवंतांना बघू शकतील, भगवंत कोण आहेत ते ते जाणू शकतील. तर असे हे जे भगवंत आहेत ते अशा तर्कवादी ज्ञानी लोकांवर कृपा करण्यासाठी आपल्या अहैतुकी कृपेमुळे अवतीर्ण होतात, अवती अवतरित होतात. भगवंतांनी असाधारण लीला केल्या तरीही मायाशक्तीमुळे प्रभावित झालेल्या या तर्कवाद्यांना वाटते की निर्विशेष ब्रह्म हेच परमश्रेष्ठ आहे. तर भगवंत अवतरित होऊन विविध साऱ्या लीला करता आहेत, मात्र लोकांचं म्हणणं काय असतं, नाही नाही, हा हे जे निर्विशेष ब्रह्म जे आहे, निराकार ब्रह्मज्योती आहे, तीच सर्वश्रेष्ठ आहे. तर त्यांचं म्हणणं असतं की ही जी निराकार ब्रह्मज्योती आहे त्यातूनच भगवान श्रीकृष्ण येतात आणि म्हणून ती ब्रह्मज्योती आहे ती सर्वश्रेष्ठ आहे, भगवान श्रीकृष्ण हे सर्वश्रेष्ठ नाहीयेत. आणि म्हणून याविषयी भगवंतांनी नऊ पॉईंट अकरा या श्लोकात सांगितलं होतं, ते आधी वाचूया आपण, म्हणजे आपल्याला हा संदर्भ कळेल.
नऊ पॉईंट अकरा या श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतात, अवजानंती मां मूढा मानुषीं तनुम आश्रितम परम भावम अजानंतो मम भूत महेश्वरम. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परमअधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. तर असे लोक आहेत ते भगवंता भगवान श्रीकृष्णांना श्रेष्ठ मानत नाहीत. आणखीन एक श्लोक आहे सात पॉईंट चोवीस, तो वाचूया. सात पॉईंट चोवीस मध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, अव्यक्तम व्यक्तिम आपन्नम मन्यते माम अबुद्धयः परम भावम अजानंतो मम अव्ययम अनुत्तमम. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. तर आपल्याला हा मुद्दा नीट समजला आहे की असे हे जे लोक आहेत ते भगवंतांनी कितीही असाधारण लीला केल्या तरी मायेश मायाशक्तीमुळे हे प्रभावित झालेले भ्रमित लोक आहेत. ते तर्क वितर्क करतात आणि त्यांना वाटतं की निर्विशेष ब्रह्म आहे तेच श्रेष्ठ आहे, भगवान श्रीकृष्ण हे सर्वश्रेष्ठ नाहीयेत. आता पुढे वाचूया आपण. भगवंतांना पूर्णपणे शरण गेलेले भक्तच केवळ भगवंतांच्या कृपेने जाणू शकतात की अशा असाधारण लीला करणारे स्वतः श्रीकृष्णच आहेत. तर आपल्याला भगवंतांना जाणायचं असेल तर दोन गोष्टी आवश्यक आहेत, एकतर प्रयास आणि दुसरी आहे कृपा. तर प्रयास हा भक्त करतो, भगवंतांना तो शरणागत होतो, भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न होतो, तेव्हा भगवंतांची कृपा मिळते. म्हणून इथे म्हटलं आहे की केवळ भगवंतांच्या कृपेने भक्त आहेत ते भगवंतांना जाणू शकतात. अशा असाधारण लीला, अद्भुत लीला करणारे स्वतः भगवान श्रीकृष्णच आहेत, हे केवळ भक्तच जाणू शकतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या हृदयामध्ये पाप असतं, पाप भावना असते, तेव्हा त्या व्यक्तीची वैदिक शास्त्रावर, वैदिक शास्त्राच्या वचनांवर श्रद्धा नसते. आणि जेव्हा एखादा व्यक्ती आपल्या जीवनामध्ये सुकृत करत राहतो, म्हणजेच काय आहे, कळत न कळत भक्तांची मदत करतो आणि त्यामुळे काय होतं, त्या व्यक्तीमध्ये भगवंतांच्या भगवंतांमार्फत दिल्या गेलेले आहे जे वैदिक शास्त्र आहे त्याबद्दल श्रद्धा उत्पन्न व्हायला लागते. आणि अशी व्यक्ती आहे तो ती व्यक्ती काय करते, भक्तांकडून वैदिक शास्त्रातलं ज्ञान ऐकू लागते आणि त्यावर विश्वास ठेवायला लागते. आणि हळूहळू भक्ती करतो आहे, भगवंतांची सेवा करतो आहे तो व्यक्ती, तर त्याला हे भगवंतांचं जे भगवंतांविषयीचं ज्ञान आहे ते सगळं पटायला लागतं.
तर आता आपण पुढे वाचूया. भगवत भक्त हे परमेश्वराच्या ब्रह्मस्वरूपाची पर्वा करत नाहीत. तर परमेश्वराचं ब्रह्मस्वरूप म्हणजे काय? भगवंतांच्या शरीरातनं जे सतत तेज बाहेर पडत असतं त्याला ब्रह्मज्योती म्हणतात. त्याची पर्वा हे भगवत भक्त करत नाहीत. भगवत भक्त काय करतायत? श्रद्धा आणि भक्तीमुळे भगवंतांना ते तात्काळ शरण जातात आणि श्रीकृष्णांच्या अहैतुकी कृपेमुळे त्यांना, त्या भक्तांना श्रीकृष्णांचं ज्ञान होतं. म्हणजे भगवंतांना भक्त शरणागत होतात, भक्ताची भक्तिमय सेवा भगवंत स्वीकारतात आणि त्यांच्यावर कृपा करतात आणि त्यामुळे त्या भक्तांना श्रीकृष्णांचं ज्ञान होतं. तर या संबंधात एक प्रसंग सांगितला जातो की एकदा श्रील प्रभुपाद आहेत ते वृंदावनातले जी कृष्ण बलराम मंदिर आहे त्या आवारात बसले होते. तेव्हा त्यांना भेटायला काही मोठे मोठे तत्वज्ञानी फिलॉसॉफर्स आले होते आणि असे फिलॉसॉफर्स होते ज्यांनी वर्षानुवर्ष वैदिक शास्त्राचं वाचन केलं होतं, अध्ययन केलं होतं. चर्चांमध्ये श्रील प्रभुपादांनी त्यांना विचारलं की भगवंत कोण आहेत? तर त्यांनी उत्तर दिलं, आम्ही भगवंतांबद्दल जाणतो पण भगवंत कोण आहेत हे जाणत नाही. म्हणजे भगवंत काय काय करतात हे आम्ही जाणतोय, मात्र कोण व्यक्ती भगवंत आहेत हे काही जाणत नाही. तर बाजूलाच श्रील प्रभुपादांचे जे शिष्य आहेत श्यामसुंदर प्रभू आणि शिष्या मालती माताजी यांची तीन वर्षाची मुलगी सरस्वती उभी होती, खेळत होती, इकडे तिकडे बागडत होती. तर श्रील प्रभुपादांनी तिला बोलवलं आणि विचारलं, सरस्वती भगवान कोण आहेत? तर सरस्वती म्हटली, Krishna is supreme personality of Godhead. म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहेत. श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की एखादा वेद अध्ययन करणारा व्यक्ती असतो, तो अनेक जन्म तपस्या करतो आणि मग त्याला कळतं की श्रीकृष्ण हे भगवान आहेत. आणि दुसरा एखादा व्यक्ती आहे जो अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून गुरूंकडून ऐकतो,
श्रीकृष्ण भगवान आहेत आणि हे ज्ञान तो स्वीकारतो. तर या दोन मधला जो दुसरा व्यक्ती आहे तो बुद्धिवान आहे की नाही असं प्रभुपाद समजवतायत. नक्कीच तो बुद्धिवान आहे. तर म्हणून इथे म्हटलेलं आहे की भगवत भक्त आहे तो परमेश्वराच्या ब्रह्मस्वरूपाची पर्वा करत बसत नाही, तो तात्काळ भगवंतांना शरणागत होतो. तर हा भक्त जाणतोय की भगवान श्रीकृष्ण गोलोकात विराजमान आहेत आणि हे जे त्यांच्या शरीरातनं सतत बाहेर पडणार तेज आहे ते म्हणजे ब्रह्मज्योती आहे. भगवान श्रीकृष्ण हे परमसत्य आहेत, परमेश्वर आहेत आणि म्हणून तो भक्त आहे तो भगवंतांचंच चिंतन करतो, ब्रह्मज्योतीचं चिंतन करत नाही. तो जाणतो की ही ब्रह्मज्योती म्हणजे भगवंतांची एक शक्ती आहे. पुढे वाचते आहे, भक्तांव्यतिरिक्त इतर कोणीही श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. तर आपण जर अठराव्या अध्यायातला पंचावन्नावा श्लोक बघितला तर त्यामध्ये भगवंत हेच म्हणत आहेत अठरा पॉईंट पंचावन्न मध्ये, भक्त्या माम अभिजानाती, म्हणजे मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. आणि अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. पुढे वाचते आहे, म्हणून आत्मा म्हणजे काय आणि परमात्मा म्हणजे काय, तर ज्यांची आपण आराधना केली पाहिजे ते भगवान श्रीकृष्ण हेच आत्मा आणि परतत्वही आहेत, याचा महर्षी सुद्धा स्वीकार करतात. तर आपण सगळे आहोत ते जीवात्मा आहोत आणि भगवान श्रीकृष्ण आहेत ते परमात्मा रूपात आपल्या सगळ्यांच्याच हृदयात राहतात. जसं आपण दहा पॉईंट वीस हा जर श्लोक वाचला तर त्यात दिलेला आहे बघा, दहा पॉईंट वीस मध्ये भगवंत म्हणत आहेत, अहम आत्मा गुडाकेश सर्व भूताशय स्थितः. तर हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. आणि श्लोकात काय म्हटलंय, अहम आत्मा, या सगळ्यांचा मी आत्मा आहे. म्हणजेच काय, सगळ्यां सगळे जीव आहेत ते भगवंतांमुळेच सगळी कार्य करू शकत आहेत. हा, तर इथे म्हटलेलं आहे, आपण शेवटी वाचलं की आत्मा म्हणजे काय आणि परमात्मा म्हणजे काय, तर ज्यांची आपण आराधना केली पाहिजे ते भगवान श्रीकृष्ण हेच आत्मा आणि परतत्व आहेत. तर हे नीट जाणून घेऊया की श्रीकृष्ण आत्मा आहेत. तर हे जे शरीर आहे ते आपलं चेत शरीर आहे ते कार्यरत आहे. आता आपण कार्य करू शकतो या शरीराने. कशामुळे कार्य करू शकतो? हे शरीरात चेतना आहे ह्यात असलेल्या आत्म्यामुळे. हा, तर जेव्हा
आता आपण जो प्रसंग बघितला होता की ब्रह्माजी आहेत त्यांनी तप हे अक्षर ऐकली, तपस्या केली, भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाले, त्यांनी वैदिक ज्ञान दिलं, सृष्टी कशी निर्माण करायची हे ज्ञान दिलं. तर त्यानंतर ब्रह्माजी आहेत त्यांनी भगवंतांच्या आज्ञेनुसार या ब्रह्मांडामध्ये चौदा भुवन बनवली, विविध ग्रह लोक बनवले, सृष्टीची निर्मिती झाली. सगळे जीव आहेत त्यांना त्यांच्या पूर्वकर्म आणि पूर्व इच्छांनुसार शरीर पण दिली गेली. सगळं तयार आहे, परंतु सृष्टीमध्ये कोणतीच ॲक्टिव्हिटी, हालचाल झाली नाही, सगळं काही स्तब्ध होतं. आणि तेव्हा भगवान श्रीकृष्णांचा जो तिसरा पुरुष अवतार आहे क्षीरोदकशायी विष्णू म्हणजेच परमात्मा, तर भगवान श्रीकृष्णांनी या परमात्मा रूपामध्ये सृष्टीच्या प्रत्येक कणामध्ये, अणूंमध्ये आणि प्रत्येक जीवाने धारण केलेलं जे शरीर आहे त्यातल्या हृदयामध्ये प्रवेश केला. आणि अशा या सर्वव्यापी परमात्म्याच्या उपस्थितीने संपूर्ण सृष्टी आहे ती चलायमान झाली, ऍक्टिव्ह झाली. तर जसा देहामध्ये आत्मा असतो तेव्हा देह आहे तो चलायमान असतो, ऍक्टिव्ह असतो, तसंच इथे म्हणून भगवंतांना आत्मा म्हटलेलं आहे. ते काय आहेत? सगळ्या सृष्टीचा आत्मा आहेत, म्हणजे त्यांच्यामुळेच ही सृष्टी आहे ती चलायमान होते. पुढे इथे म्हटलं आहे की भगवंत हे परतत्व आहेत. परतत्व म्हणजे सर सर्वश्रेष्ठ असे ते तत्व आहेत, परम सत्य आहेत. आणि हे सगळं महर्षी सुद्धा स्वीकारत आहेत. तर महर्षी जन आहेत ते वैदिक शास्त्रात वाचतात भगवंतांविषयी आणि त्याचा स्वीकार करतात. अशा प्रकारे हा दुसरा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.